श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवर आपले स्वागत आहे. श्रोते हो, आपल्याला मी निवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त श्री व्यंकट पाटील यांनी लिहिलेली वारसा ही कादंबरी सादर करत आहे. या कादंबरीचा पुढील 10वा भाग. दिनकर कामावरून घरी येताना त्यांना सीमाला फोन करून तिच्या घरी विक्रोळीला बाबांना भेटायला जाऊ असं सांगितलं. सीमा सकाळी जरा रागातच गेल्यानं तिची चिंता दिनकरला वाटत होती. सीमाचा राग घालवणं आवश्यक होतं. त्यासाठी त्यानं तिच्या माहेरी जाण्याचा प्लॅन केला. त्यानं सीमाला फोन करून विक्रोळीला तिच्या घरी जाण्याचं नियोजन करून तो विक्रोळी स्टेशनला उतरला. सीमा स्टेशन बाहेर दिनकरची वाट बघत होती. दिनकर भरभर चालत तिच्याजवळ येऊन म्हणाला, कधी आलीस तू? मला उशीर तर नाही ना झाला? सीमा म्हणाली, अरे नाही रे, उशीर नाही, आता तुझ्या अगोदर 5च मिनिटापूर्वी आले. असं म्हणत दोघंही स्टेशनच्या बाहेर ऑटो रिक्षेच्या रांगेत बोलत उभे राहिले. दिनकरनं गावाकडची सर्व हकीकत सीमाला सांगून म्हणाला, सीमा, हे जे काही घडून गेलं आहे त्याला सर्वस्वी जबाबदार आईच आहे असं मला वाटतं. तुझं काय म्हणणं आहे त्याबद्दल? हे बघ दिनू, मी आत्ताच कुठे तुझ्या आयुष्यात आली आहे आणि आईच्या बाबतीत म्हणशील तर आपल्या लग्नाला जेमतेम 6 महिने झाले. सकाळीच पाहिलं तू, काही कारण नसताना कशा बोलल्या त्या आणि मला घरातून पेटाळून लावलं. त्यांना काय वाटलं, मला त्यांचं पूर्व आयुष्य कळणार नाही का? मी सकाळी ऐकलं नव्हतं, पण तू आता मला जे सर्व सांगितलं त्यावरून त्या कशा आहेत ते कळलंच. तू जी परिस्थिती मला सांगितली आहे त्यावरून आईचं चुकलं आहे असं मला वाटतं. पण दिनू, एक गोष्ट विसरू नको. आईनं तुला यापूर्वी कोणताही आडपडदा न ठेवता त्यांची व्यथा म्हण नाहीतर कथा म्हण तुला सांगितलेली आहे. त्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. तू नाथाभाऊंना भेटून आल्यावर त्यांची बाजू तुला समजली म्हणून तुला आईची चुकी आहे असं वाटतं, बरोबर आहे ना? सीमानं आपलं वाक्य संपवत प्रश्नार्थक मुद्रेने त्याच्याकडे बघितलं. होय सीमा, त्यावरूनच मी तुला असं म्हणतोय. त्यावर सीमा म्हणाली, दिनू, मी एक बाई आहे म्हणून तुझ्या आईची बाजू घेत नाही, पण एका बाईचं दुःख काय असतं हे पुरुषांनी जाणून घ्यायला नको का? मग ज्यावेळी आईचं लग्न झालं त्यावेळी नाथाभाऊंनी त्यांना समजून घेणं गरजेचं नव्हतं का? आई वडील आणि पहिली बायको गेली याचं दुःख खूप मोठं आहे. हे जरी खरे असलं तरी त्यांनी त्यांच्याच मर्जीनं दुसरं लग्न केलं होतं, ते सुद्धा सत्य आहे. दिनू, मी म्हणते आईची चुकी झाली आहे, पण त्या चुकीच्या मागे नाथाभाऊ हेच आहे असं तुला नाही वाटत का? त्यावेळी जर त्यांनी आपल्या बायकोकडे लक्ष दिलं असतं, तिला काय हवं नको ते बघितलं असतं, तर ही परिस्थिती उद्भवली नसती. म्हणून म्हणते दिनू, काय चूक आणि काय बरोबर याचा हिशोब करत बसण्यापेक्षा आहे त्या परिस्थितीत दोघांना एकत्र कसं आणता येईल याचा विचार केला तर अनेक समस्या सुटतील.
आपण पुन्हा पुन्हा त्याच गोष्टी उगळून काय उपयोग आहे? शेवटी कोळसा किती उगाळला तरी तो काळाच असतो. आपण नाथाभाऊला मुंबईला घेऊन येऊया. जे आजपर्यंत तुला आईवडिलांचं छत्र मिळालं नाही, त्या छत्राखाली राहिलेलं आयुष्य तरी तुला सुखात जगता येईल. सीमानं आपलं बोलणं थांबवून म्हणाली, चल रिक्षा आली, बैस. दिनू आणि सीमा दोघं सीमाच्या घरी गेले. अचानक दोघांना बघून सीमाच्या आईची धांदल उडाली. तिनं गडबडीनं घरातला पसारा आवरत सीमाला म्हणाली, सीमा अगं एखादा फोन तरी करायचा येते म्हणून. सीमा म्हणाली, अगं आई आज यायचं नक्की नव्हतं. दिनू सकाळीच आला गावावरून आणि मला दुपारी फोन करून म्हणाला, चल आपण आईबाबांना भेटून येऊ म्हणून. म्हणून आम्ही असंच कामावरून आलोय. सीमाच्या आईनं दोघांना चहा पाणी देऊन गप्पा करत बसले. थोड्या वेळात सीमाचे बाबा कामावरून आले. दिनकरनं गावाकडील सर्व हकीकत सीमाच्या आईबाबांना कथन केली. दिनकरचं ऐकून घेतल्यावर सीमाच्या बाबांनी विचारलं, दिनकर मग तुम्ही आता पुढे काय करण्याचं ठरवलंय? ज्या गोष्टी घडून गेल्या त्यावर वादविवाद न करता सामंजस्यानं काही तडजोड करता येते का, त्याबाबत आपण विचार केला पाहिजे. दिनकर, तुम्ही आणि तुमच्या आईनी या बाबतीत मागच्या झाल्या गोष्टी विसरून नव्यानं विचार करून निर्णय घ्यावा असं माझं मत आहे. त्यांच्यात बराच वेळ चर्चा झाल्यावर दिनकर म्हणाला, मी पुढच्या महिन्यात गावी जाणार आहे आणि नाथाभाऊंना मुंबईला घेऊन येणार आहे. त्यावर सीमाचे बाबा म्हणाले, तसं झालं तर देवच पावला म्हणावं. तुमचं अर्ध कुटुंब पूर्णत्वाला जाईल. तुम्हाला ज्या गोष्टींसाठी आजपर्यंत धावपळ करावी लागली ती संपून जाईल. सुखाने राहाल. तुम्हाला काही मदत लागली तर सांगा, मी स्वतः येतो तुमच्याबरोबर. दिनकर उठून उभा राहत म्हणाला, त्याची सध्या काही गरज लागणार नाही. आवश्यकता वाटली तर मी तुमची मदत घेईन. असं म्हणून त्यानं बॅग उचलून खांद्याला लावली आणि सीमाला म्हणाला, चला निघूया आपण घरी, जायला उशीर नको. सीमा उठून तिची पर्स हातात घेत म्हणाली आणि दोघेही आईबापांचा निरोप घेऊन घराबाहेर पडले. दिनू आणि सीमा दोघं बरोबरच घरी आले. सीमानं घरी आल्याबरोबर घरच्या कामाला सुरुवात केली. सीमानं आणि आईनी दोघींनी स्वयंपाक केला. तिघांनी एकत्र बसून जेवण केलं. परंतु आज कोणताच विषय काढला गेला नाही. धीरगंभीर वातावरणात जेवण संपवलं गेलं. दिनू जेवण झाल्यानंतर टीव्ही बघत बसला होता. सीमा आणि आई दोघींनी घरातला पसारा आवरून टीव्ही समोर येऊन बसले. दोघेही बसल्यानंतर त्यानं टीव्हीचा आवाज कमी करून आईला म्हणाली, आई तुझं काय म्हणणं आहे? तिनं त्याच्याकडे बघत म्हणालं, कशाबद्दल म्हणतोयस तू? अगं नाथाभाऊंना घरी मुंबईला घेऊन यावं असं वाटतंय, म्हणून मी तुला विचारतोय. पुढच्या महिन्यात गावी जाऊन त्यांना इकडे घेऊन यावं असा विचार आहे माझा. आई, त्या माणसानं खूप कष्ट केले आहेत. त्याचं सर्व आयुष्य एकटं आणि दुःखात गेलंय. म्हणून त्यांना जर इकडे आणलं तर त्यांचा एकटेपणा निघून जाईल.
गावाकडची जमीन 5 एकर तशीच पडू नये, त्यांना काहीतरी करता येईल. कधीतरी बदल म्हणून आणि आपल्या हक्काचं गावाकडे 4 दिवस जाऊन राहता येईल. आजपर्यंत बापाचं छत्र मिळालं नाही, किमान ते सुख तरी आयुष्यात मिळेल. नाथाभाऊ आज बेवारस आयुष्य जगत आहे. त्यांचा वारसा चालवायला मिळाला तर आनंदच होईल. दिनकर बोलणं थांबवून एक दीर्घ श्वास सोडत आईकडे पाहू लागला. आई काय बोलते याकडे कान देऊन बसला. आई त्याच्याकडे न बघताच म्हणाली, तुला काय वाटतं, तो माणूस इतक्या सहजासहजी गाव सोडून इथं राहायला येईल? ते इकडे येतील असं मला वाटत नाही. तू त्यांना घेऊन येशीलही, पण ते माझ्याबरोबर कधीच राहायला तयार होणार नाहीत. राहणं सोड, ते माझ्याशी बोलणार सुद्धा नाहीत. तिच्या बोलण्यावर दिनकर म्हणाला, तुझ्या बोलण्याची सुरुवातच नकार घटनेने केली आहेस. थोडं जीवनाकडे सकारात्मक नजरेने बघायला शिक. मी त्यांना घेऊन आलो तर तुला काही अडचण होणार नाही ना? तेवढं मला मोठ्या मनानं कोणताही आडपडदा न ठेवता सांग. आणि तू जर नाही म्हणालीस तरी मी त्यांना इथे घेऊन येणारच आहे, हे मी तुला आत्ताच सांगतोय. त्या मायलेकांमध्ये होय नाहीचं वाकयुद्ध चालू असताना आत्तापर्यंत शांतपणे ऐकत असलेल्या सीमानं हस्तक्षेप करत म्हणाली, हे बघा आई, आता तुम्ही थोडंसं जुळवून घेतलं तर सर्व सुरळीत होईल. त्यावर आई म्हणाली, मी लाख टाईम जुळवून घ्यायला तयार होईल, पण त्यांनी जुळवून घ्यायला पाहिजे की नको? सीमा, आपल्या समाजानं रूढी आणि परंपरेच्या जोखडात बाईला जखडून टाकलंय. सगळी बंधनं आहेत ती फक्त स्त्रीलाच. एखादी चूक बाईच्या हातून घडली तर हा समाज तिला कधीच माफ करत नाही. पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये स्त्रीच्या जीवनात अवहेलनाच जास्त होताना दिसते. पुरुषांनी बाहेर अनेक स्त्रियांशी संबंध ठेवले तर त्यांना त्यांचा पुरुषार्थ वाटतो, पण तेच एका बाईनं केलं की तिला बाहेर ख्याली छचोर अशी उपाधी लावून हा समाज तिला वाळेत टाकतो. आणि एक वेळ समाजाच्या नजरेतून उतरलेल्या स्त्रियांना कायमस्वरूपी कुटुंबातून, समाजातून बहिष्कृत केलं जातं. तिच्या वैवाहिक जीवनात किती अडचणी आल्या तरी तिनं त्याच्यावर मात करून जगत राहावं अशी कुटुंबातील व समाजातील लोकांची धारणा असते. तिनं जो काही निर्णय घेतला असेल तो कोणत्या परिस्थितीत घेतला असेल, का घेतला असेल, कोणासाठी घेतला असेल याचा कोणी विचार करत नाही. दिनकर, तू एक पुरुषच आहे, त्यामुळे तुला स्त्रियांचं दुःख काय असतं ते कळणार नाही. स्त्री जन्म घेतल्याशिवाय स्त्री जन्माची कहाणी तुम्हा पुरुषांना कळणार नाही. शारजानं तिचं बोलणं थांबवलं. दिनकर त्या दोघींकडे बघत म्हणाला, हे बघा, जे काही घडून गेलं आहे त्यावर खूप चर्चा झाली आतापर्यंत. यापुढे या विषयावर काही न बोलणं हे चांगलं होईल. मी पुढच्या महिन्यात जाऊन नाथाभाऊंना घेऊन येणार, असं म्हणून दिनकर उठून झोपण्यासाठी त्याच्या खोलीत गेला. पाठोपाठ सीमा उठून आत गेली. सारजा थोडा वेळ विचार करत बसली. नंतर तिनं अंथरूण टाकून आडवी झाली. डोक्यातले विचार नाचू लागले. पाठोपाठ नशिबाच्या नावानं चांगभलचा आवाज तिला ऐकू येऊ लागला आणि त्या विचारात तिचा डोळा कधी लागला ते कळलं नाही. रंगराव अण्णा नेहमीप्रमाणे सकाळी ओसरीवर झोपाळ्यावर बसून स्वतःच्या पायांना हलके हलके झोके घेत होते. झोपाळा मागे पुढे करत होते आणि डोक्यातील नाथा आणि सारजाच्या विचारांची साखळी खालीवर हेलकावे खात होती.
एखाद्याचं आयुष्य अनेक घटनांनी भरून गेलं असते, तसंच काही नाथाभाऊंच्या बाबतीत घडत होतं. साधा सरळ माणूस, परंतु त्याचं जीवन अनेक वेडीवाकडी वळणं आणि चढ उतारांनी व्यापलं होतं. काहीतरी मार्ग काढून हा तिढा कसा तरी सोडवला पाहिजे. एका भल्या माणसाला माणसात आणलं पाहिजे. शारजाला परत गावात आणणं आणि तिला नाथाभाऊ बरोबर राहायला लावणं ही अशक्य कोटीतील गोष्ट होती. नाथाभाऊ या गोष्टीला कधी तयार होणार नाहीत हे अण्णांना माहिती होतं. नाथाभाऊला मुंबईला पाठवून दिलं तर उतरत्या वयात त्याला आधार होईल. तसंच आम्ही त्याला आतापर्यंत सांभाळला होता, यापुढे त्यांची जबाबदारी आमच्याकडे राहणार आहे. परंतु माणसाच्या जीवनात इतर लोकांपेक्षा घरची माणसं जवळ असतील तर उतार्या वयात मानसिक आधार मिळू शकतो. त्याची मुलगी हिरा आता नांदायला गेली होती. नाथाभाऊ आता एकटाच राहतोय. या वयात नाथाभाऊला काही दिवस मुंबईला पाठवावा, पण नाथाभाऊ कितपत तयार होईल याची शंका आहे. त्याला समजावून सांगावं, त्याच्या जीवनातील एकाकीपणा कमी करून कुटुंबात राहिला तर उरलेलं आयुष्य तरी सुखात जाईल. रंगराव अण्णा झोपाळ्यावर बसून झोका घेत होते. कोणीतरी आल्याची चाहूल लागली आणि रंगराव अण्णांची विचारधारा तुटली. त्यांनी झोपाळा थांबवला. ओसरीच्या पायऱ्या चढत इन्स्पेक्टर वत्रेंनी अण्णांना नमस्कार केला. अचानक वत्रे साहेबांना बघून रंगराव अण्णांच्या चेहऱ्यावर हास्य फुललं. त्यांनी उठून वत्रे साहेबांना नमस्कार करत म्हणाले, या या वत्रे साहेब, बसा. आंधळा मागतो एक आणि देव देतो दोन, असंच झालं बघा तुमच्याबद्दल. वत्रे साहेबांना कळेना रंगराव अण्णा काय आणि कशाबद्दल बोलत होते. वत्रे साहेबांनी हातातील बॅग ठेवून अण्णाच्या हातात हात मिळवून खुर्चीवर बसत म्हणाले, मला समजलं नाही अण्णा, कशाबद्दल बोलताय ते. वत्रे साहेबांच्या बोलण्यावर अण्णांनी आवाज देऊन पाणी आणि चहा मागून साहेबांना देत म्हणाले, वत्रे साहेब, मी तुम्हाला फोन नव्हता का केला शारजा आणि तिच्या पोराची माहिती काढण्यासंदर्भात? त्याबद्दल बोलतोय मी. त्यावर वत्रे साहेब म्हणाले, होय अण्णा, तुमचा फोन केल्यावर मी 2 दिवसात स्वतः नाहूरला जाऊन चौकशी केली. नाहूर हे भांडूप आणि मुलुंडच्या मध्ये वसलेला भाग आहे. शारजा, तिचा मुलगा दिनकर, बायको सीमा असे तिघजण राहतात. मोठ्या चाळीत त्यांचं स्वतःचं घर आहे. पोरगा आणि सून खाजगी कंपनीत काम करतात. अजून एक कोणतरी माणूस अधूनमधून येत असतो, पण तो कोण आहे ते काय माहीत नाही. एवढी माहिती आजूबाजूच्या लोकांकडून काढली आहे. त्यावर रंगराव अण्णांनी विचारलं, त्या तिघांशिवाय तो माणूस त्यांच्यासोबत नाही राहत का? म्हात्रे साहेब म्हणाले, तो नेहमी त्या ठिकाणी राहत नाही, कधीतरी येत असतो. पण अण्णा, काय हो, हे अचानक नाथाभाऊचं प्रकरण कसं काय मध्येच? रंगराव अण्णांनी वत्रे साहेबांना नाथाभाऊंची सर्व हकीकत, त्यांचं पहिलं लग्न, दुसरं लग्न वगैरे सगळं सांगितलं. दुसरं लग्न केलं तसं नाथाभाऊंच्या जीवनात साडेसाती सुरू झाली. आता कुठे नाथाभाऊ मागचं सगळं विसरून जीवन जगत होता, तर त्याचं पोरगं आता गावात येऊन नाथाभाऊला त्याचा वारस असल्याची जाणीव करून दिली आणि आता जीवनात एक नवीन वादळ सुरू झाले. तो पोरगा नाथाभाऊला मुंबईला घेऊन जायचं म्हणतोय, पण त्याची मुंबईची माहिती काढण्याचं काम तुम्ही पूर्ण करून स्वतःच आलात म्हणून म्हणालो.
वत्रेसाहेब म्हणाले, काही अडचण येणार नाही नाथाभाऊला मुंबईला पाठवायला. पण नाथाभाऊ होतील का मुंबईला जायला? रंगराव अण्णांनी दोन्ही हात वर करून पंजात पंजा अडकवून एक आळस देत म्हणाले, बघूया, नाथाभाऊला समजावून सांगतो. वत्रेसाहेब म्हणाले, ज्यावेळी मुंबईला पाठवाल त्याच्या अगोदर मला एक फोन करा. मी स्वतः त्यांना नाहूरला जाऊन भेटेन, त्यांना जास्त काळजी करावी लागणार नाही. मी बघून घेतो मुंबईचं, तुम्ही काही चिंता करू नका. रंगराव अण्णा, आता मला रजा द्या, मी निघतो. उद्या सकाळी लगोलग मुंबईला जायचंय. म्हटलं गावी जाण्या अगोदर तुम्हाला भेटावं म्हणून सरळ तुमच्याचकडे आलो. त्यावर अण्णांनी त्यांना जेवणाचा थांबण्याचा आग्रह केला, पण वत्रेसाहेबांनी नम्रपणे नकार देऊन अण्णांचा निरोप घेतला. वत्रेसाहेब असे आले की कडक उन्हाळ्यात एखाद्या वाटसरूला रस्त्यात लिंबाचं झाड दिसावं आणि त्या सावलीत बसून शरीराला थंडावा मिळाला. डोक्यात चाललेल्या विचाराला आता मार्ग मिळाला होता. नाथाभाऊला मुंबईला पाठवायला काय अडचण येणार नव्हती. नाथाभाऊला हल्ली डोळ्याचा त्रास होऊ लागला होता. मुंबईला त्याला पाठवून त्याच्या डोळ्यावर चांगला इलाज करता येणार होता. त्याचा मुलगा स्वतःहून गावाकडे आला होता. नाथाभाऊला म्हातारपणात सांभाळ करणारा मुलगा मिळाला होता. पण या नाथाभाऊला समजावून कसं सांगावं म्हणजे हा मुंबईला जायला तयार होईल, या विचारात ते झोपाळ्यावरून उठून शेताकडे जाऊ लागले. आज रंगराव अण्णांनी जीप न घेता चालतच जाऊ लागले. जाताना त्यांनी घरात पत्नीला ऐकायला जाईल असा आवाज देऊन शेताकडे जाऊन येत असल्याचं सांगून ते शेताकडे जायला निघाले. अनेक दिवसानंतर दिनकरनं आईला खूप समजावून सांगून नाथाभाऊंना मुंबईला घेऊन यायचं नक्की केलं होतं. वडिलांना मुंबईला घेऊन आल्यानंतर त्यांना विश्वासात घेऊन आपलं नाव त्यांच्या जमीन व घराच्या मिळकतीवर लावायचं असं दिनकर व सीमा यांनी ठरवून ठेवलं होतं. दिनकरनं गावाकडे जाऊन सर्व माहिती घेतली होती. एक तर जमीन जुमला मिळणारच होता, त्याशिवाय वारसदार म्हणून हक्क मिळणार होता. सुरुवातीला दिनूच्या आईनं विरोध केला होता, परंतु दिनकरनं तिला वस्तुस्थिती समजावून सांगितली होती. तो तिला म्हणाला, हे बघ आई, आत्तापर्यंत आपण निर्वासितासारखं जगलो, उपऱ्यासारखा गाव सोडला. गाव सोडताना तुझी चुकी झाली आहे खरं असलं तरी त्यामागे अप्रत्यक्ष नाथाभाऊच जबाबदार आहेत. त्यांनी इतरांच्या सांगण्यावरून लग्न केलं होतं हे खरं आहे, तितकंच त्यांनी स्वच्छेने लग्नाला होकार दिला होता हे सुद्धा त्रिवार सत्य आहे. त्यांनी तुला सापत्न वागणूक दिली म्हणून तुझ्यासमोर सांडवर हा शिक्का लागला आहे. जर नाथाभाऊ तुझ्याशी नवऱ्याच्या नात्याने वागले असते तर तुझ्याकडून कदाचित ही चूक घडली नसती. दिनकरच्या आईनं दिनूचं बोलणं थांबवत म्हणाली, थांब दिनू, आता कशाला उगळतोयस तो कोळसा? जर आणि तरच्या गोष्टी पुन्हा कशाला उकरून काढतो? समाजाच्या दृष्टीने मी एकटीच दोषी आहे. आता कोणावर तरी आपल्या चुकीचं खापर फोडणं मला काही पटत नाही. आता कोणाची चुकी झाली आणि कोण बरोबर यावर वाद घालण्यापेक्षा तुला जे योग्य वाटतं ते कर. जी काही जमीन जुमला गावाकडे आहे त्यातलं मला काही नको. तुझा त्यांनी मुलगा म्हणून स्वीकार केला तर त्यांची जी काही मालमत्ता, घर, जमीन जे काही मिळेल ते कायदेशीर मार्गाने मिळत असेल तर आनंद आहे. ती बोलता बोलता थांबली. दिनकर तिच्याकडे बघत म्हणाला, आई बोलणं का थांबलीस? बोल की. तुला नाथाभाऊंच्या संपत्तीमधला काडीभर हिस्सा नको म्हणतेस, याचं कारण काय?
तिनं उजव्या हातानं डोकीवरचा पदर पुन्हा डोकीवर व्यवस्थित ठेवत म्हणाली, हे बघ दिनू, एकतर मी तुझ्या बापाच्या सहवासात 4-6 महिने राहिले नाही आणि ज्या पद्धतीने मी त्यांना सोडून आली आहे त्यावर ते माझा कदापि स्वीकार करणार नाही. परंतु मला त्यांच्या संपत्तीतील एक वडीही देणार नाहीत. म्हणून मी तुला सांगितलं, तुला जे काही करायचं ते कायदेशीर मार्गाने करून घे. तू त्यांना मुंबईला घेऊन आलास तरी माझी काही हरकत नाही. 2 वेळचं जेवण करून द्यायची ताकद आहे माझ्या अंगात. फक्त तुझ्या वडिलांनी इकडे यायला पाहिजे. दिनू खुर्चीवरून उठत घरात येरझाऱ्या करत आईला म्हणाला, मी गावी गेलो तेव्हा ते यायला तयार नव्हते, परंतु रंगराव अण्णा मला म्हणाले, मी नाथाभाऊंशी बोलून त्यांना समजावून सांगून मुंबईला यायला तयार करतो. दिनकर सहजासहजी हार मानायला तयार नव्हता. त्याला विश्वास वाटत होता नाथाभाऊ येतील म्हणून. मला पुन्हा एक वेळ गावी जावं लागेल. नाथाभाऊंना भेटतो, रंगराव अण्णांना सांगून नाथाभाऊंना घेऊन यायचं लागेल. दिनकर गावी जाऊन आल्यापासून त्याच्या मनात संपत्तीची लालसा निर्माण झाली होती. त्याला नाथाभाऊ आपले वडील आहेत हे माहिती झाल्यापासून तो आटोकाट प्रयत्न करत होता. कसंही करून नाथाभाऊंना मुंबईला आणायचं, त्यांची सेवा करायची आणि सेवा करता करता त्यांच्या संपत्तीतला मेवा आपल्या पदरात कसा पाडून घ्यायचा हे स्वप्न तो बघत होता. दिनकर हात मागे बांधून विचार करत फेऱ्या मारत होता. त्याच्याकडे बघत आईने विचारलं, काय करतोय, कसला विचार करतोय? त्यानं पाठीमागचे हात सोडून पुढे करत दोन्ही हात नकारार्थी हलवत म्हणाला, कसला विचार नाही करत आहे. आई दिनूला म्हणाली, जे काय करशील ते विचारपूर्वक कर. गावाकडची माणसं तू समजतोस तेवढी साधी नसतात. ते व्यवहाराच्या बाबतीत पक्के असतात. तसं मगापासून गप्प असलेली सीमा म्हणाली, आई हे बघा, दिनकर जे काय सांगतो ते खरं आहे. त्याला नाथाभाऊ जर वारसदार म्हणून स्वीकारायला तयार असतील तर खूप चांगलं होईल. म्हणून म्हणते आई, यावेळी दिनूबरोबर मी सुद्धा गावी जायचं म्हणते. आम्ही दोघं जातो गावी, नाथाभाऊंची भेट घेतो, रंगराव अण्णा व त्यांच्या घरच्यांची पण भेट घेता येईल. यावेळी आई तुम्ही मला अडवू नका. आई बसल्या जागेवरून उठत म्हणाली, माझ्या बापडीचं कोण ऐकणार आहे आता? तुम्ही दोघांनी ठरवलंय तर जावा, माझं काही म्हणणं नाही. दिनू आईला म्हणाली, आई आता काही गोष्टी मनासारख्या होतील असं वाटायला लागलं आहे, म्हणून मी आणि सीमा दोघं गावी जाऊन येतो. पुढच्या आठवड्यात गावी जाण्यासाठी बसचं रिझर्वेशन आजच करून ठेवतो. असं म्हणून दिनकरनं उठून कपडे घालून तो घराबाहेर पडला. सीमा आणि दिनूची आई एकमेकींकडे पाहत राहिल्या.